वंचित बहुजन आघाडीला बी टीम समजलं जातं भाजपचं, काही आरोप पण करतात ते, त्यावर तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की आता विरोधकांनी थोडं काहीतरी नवीन विषय घ्यावा. जेव्हा आपण पराभूत होतोय दिसल्यावर मग दुसऱ्यांवर आरोप करणं हा एक साधारण प्रक्रिया असते, तीच कुठेतरी सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी जेव्हा तुम्हाला मदत करते, सात मतदारसंघामध्ये तुम्हाला पाठिंबा देते, आदरणीय सुप्रियाताई सुळेंना पाठिंबा देते, छत्रपती शाहूजी शाहू महाराजांना पाठिंबा देते, तेव्हा ते बी टीम नसतात. पण आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी, आपला पक्ष वाढवण्यासाठी जेव्हा ते काम करतात किंवा युवकांना संधी मिळावी, आता माझ्यासारख्या एका युवकांना त्यांनी संधी दिली आहे, तेव्हा आम्ही बी टीम कसे काय ठरतो, हा माझ्या पुढचा खरं तर प्रश्न आहे. त्यामुळे बी टीम वगैरे काही नाही. वंचित बहुजन आघाडी आपल्या हिमतीवर लढत आहे आणि जे काही समाज घटक त्यांनी ज्या समाजांसोबत काम केलं त्या सगळ्या समाज घटकांना एकत्र घेऊन काम करत आहे. आणि जर बी टीम असेल, तुम्हाला वाटतं बी टीम आहे, तर मग नगण्य आहे ना, मग तुम्ही एवढे कशाला घाबरताय त्याला किंवा एवढं कशाला त्याला तुम्ही एवढं म्हणजे बद्दल त्याच्या बी टीमबद्दल चर्चा जरी कशाला होते, त्याचा अर्थच हा आहे की कुठेतरी विरोधकांच्या पायाची खालची वाळू हळूहळू घसरते, त्यांना दिसतंय की आपला पराभव निश्चित आहे, त्याच्यामुळे अशा चर्चा होत आहेत.